आता मध्ये जी स्वारगेटची घटना घडली ती खूप लाजीरवाणी आहे. 26 वर्षाच्या युवतीवर बलात्कार केला, ते पण स्वारगेटसारख्या गर्दीच्या ठिकाणी पहाटे लवकरच बलात्कार केला. तर मला एक सांगायचं आहे की आता यामध्ये दोषी कोण किंवा दोषीला शिक्षा होईल का किंवा झाली का, किंवा वेळोवेळी आपण सरकारला, सरकार झोपलं का, किंवा कायदे कडक केले पाहिजेत, किंवा जे बाकीचे नारे लावतो, बलात्कार करून कुणाला तरी हा बलात्कार करून हत्या केल्यानंतर आपण कॅन्डल जाळतो, ह्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे पोरींनो, तुमच्या संकटात तुम्हाला कुणीही वाचवायला येणार नाही किंवा तुम्हाला वाचवायला कुणी येईपर्यंत तेवढा तुमच्याकडं वेळ नसतो. म्हणून सांगते, तुम्ही 4 अक्षरं कमी शिकलेत तरी चालेल, पण स्वतःचं संरक्षण करायला शिका. स्वतःचं संरक्षण करायला शिका. कारण कितीही गर्दीचं ठिकाण असू देत, नाहीतर काही असू देत, आजकालच्या जमान्यात लोक मोबाईल काढून व्हिडिओ काढण्यात मग्न असतात, पण कुणीही संकटात धावून येण्यासाठी 100रात एखादं असू शकतं, पण नाहीच. म्हणून स्वतःचं संरक्षण करायला शिका, सतर्क राहा. कारण आत्ता जी स्वारगेटची घटना आहे ती खूप विचित्र प्रकारची आहे. कारण ती जी युवती आहे ती बसमध्ये बसलेली होती. बसमध्ये बसलेली असताना एक युवक येतो, तिच्याशी ओळख करतो. मला एक सांगा पोरींनो, जो व्यक्ती तुम्हाला माहीत नाही, त्याची ओळख नाही, अशा व्यक्तीशी, अनोळखी व्यक्तीशी अशा एवढ्या पहाटे, कदाचित ती व्यक्ती मुलगी साधी भोळी असेल, ठीक आहे, पण एवढ्या पहाटे बोलूच नका, अनोळखी व्यक्तीशी मैत्री करू नका किंवा बोलू नका. मला सांगा, ती व्यक्ती तिथं येतो, ती व्यक्ती आल्यानंतर त्या मुलीला, युवतीला सांगतो की ही बस नाही तर तिकडं बस लागलेली आहे, ती बस आज तुम्हाला जिथं जायचंय तिथं अशा अशा ठिकाणी जाणार आहे. त्या मुलीनं विश्वासच ठेवला नाही पाहिजे, कारण थोड्या वेळापूर्वी येणारा व्यक्ती येतो, सांगतो आणि त्या मुलगीनं साधी भोळी असेल कदाचित, विश्वास ठेवला, त्याच्या पाठीमागं गेली आणि तो व्यक्ती सांगतो की मला इतकं इतकं वर्ष झाले मी इथं कामाला आहे, मला माहिती आहे बसेसची आज तिकडं गाडी लागलेली आहे. मग गाडी लागल्यानंतर ती युवती उतरती, त्या व्यक्तीच्या पाठीमागं त्या गाडीपर्यंत जाते. गाडीपर्यंत गेल्यानंतर ती युवती त्याला विचारते की बाबा बसमध्ये तर खूप अंधार आहे, कोणच दिसत नाही. त्यावेळेला तो व्यक्ती सांगतो की आतमध्ये झोपलेला आहे पॅसेंजर, म्हणून बसच्या लाईट बंद आहेत, तुला खोटं वाटतं तर मोबाईलचा टॉर्च लावून आतमध्ये जाऊन बघ. मला सांगा, जर ह्या युवतीनं त्या अनोळखी व्यक्तीवर विश्वासच ठेवला नसता तर आज हा प्रसंग ओढावला असता का? कारण आपल्या ओळखीतल्या सुद्धा काही व्यक्तींची विकृत बुद्धी असती. मग जो व्यक्ती आपल्याला कसा आहे, काय आहे हे माहीतच नाही, तर त्या व्यक्तीचं ऐकून त्या मुलीनं चढलंच नाही पाहिजे होतं. आणि ती मुलगी बसमध्ये चढली, बसमध्ये चढलेली असताना हे ना बसचा दरवाजा बंद करून तिच्यावर बलात्कार केला, असं काहीतरी घटना घडलेली आहे.
तर मला पुरींना एकच सांगायचं आहे, मला सांगा, त्या युवतीनं त्या व्यक्तीनं सांगितल्यानंतर डायरेक्ट बसकडं जाण्यापेक्षा तिथं चौकशीगृह असतात. स्वारगेट स्टेशन लहान नाही, सॉरी, स्वारगेट बस स्टॉप लहान नाही. तर त्या युवतीनं जर स्वारगेट बस स्टॉपला जिकडं पब्लिक आहे बसमधून उतरून हा व्यक्ती बोलल्यानंतर तिनं जाऊन तिथं चौकशीगृहामध्ये जाऊन जर चौकशी केली असती, कारण तैनात असतं सगळं ना, सगळ्या सुखसुविधा आहेत, चौकशी करायला पाहिजे होती की बाबा सर किंवा दादा अशा अशा हा व्यक्ती सांगतो की तिकडं गाडी लागलेली आहे, ती गाडी लागली आहे का, तर ही संकट ओढावलं नसतं. म्हणून पुरींला मी एकच सांगते, त्या युवतीनं कुठलाही विचार नाही करता त्या व्यक्तीवर विश्वास ठेवला, अनोळखी व्यक्तीवर त्याच्या पाठीमागे गेली. कारण हा कलियुग आहे बहिणींनो, हा कलियुग आहे, लगेच कुणावर पण विश्वास ठेवू नका, कारण लोक गोड बोलून बोलूनच घात करतात. आजूबाजूला भरपूर लोक असतील, त्या लोकांना विचारणं गरजेचं होतं किंवा चौकशीगृहात जाऊन चौकशी करणं गरजेचं होतं. आणि जर तिनं चौकशी केली असती तर असे संकट आले नसते. आता ती घटना घडून गेलेली आहे, पण इथून पुढं अशा काही घटना घडू नये म्हणून मी पुरींना सांगते, जितक्या चुका त्या आरोपीच्या आहेत तितक्या चुका आपल्या हलगर्जीपणाच्या आहेत, आपल्या निष्काळजीपणाच्या आहेत. म्हणून पुरींनो, असं अनोळखी व्यक्ती जर तुम्हाला काय बोलला तर लगेच विश्वास ठेवून त्या व्यक्तीच्या मागं जाणं किंवा चुकीचं आहे. कारण तुमच्या आईवडिलांची इज्जत ही खूप महत्त्वाची असते आणि मेन म्हणजे तुमचा जीव हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून एक कळकळीची विनंती करते, स्वतःचं सरकारला दोष द्या किंवा न्याय मिळेल का नाही, घटना घडून गेल्यानंतर झालेली घटना वापस येते का नाही, न्याय मिळेल नाही मिळेल ती गोष्ट वेगळी आहे, पण झालेली घटना वापस येत नाही. म्हणून घटना घडायच्या आधी पोरींनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. पोरींनी सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. आता हे अशा नराधमांना फाशीची शिक्षाच दिली पाहिजे, कारण त्यांच्या घरात आया बहिणी असून सुद्धा ते विचार करत नाहीत की बाबा, कारण हा नराधम एका आईच्याच पोटी जन्माला आलेला आहे. आणि स्वारगेटसारख्या ठिकाणी अशा घटना घडतात आणि आपण वेळोवेळी दोष सरकारला देतो, दोष नेत्यांना देतो, दोष अमक्याला देतो, दोष कायदे कानूनला देतो. कायदे कानून आपल्यासाठी सज्ज आहेत हो, पण तो भाग नंतरचा आहे. घटना घडून गेले नंतर कायदे कानून सज्ज आहेत, पण घटना घडायच्या आधी जिम्मेदारी घेणं, काळजी घेणं हे आपलं स्वतःचं काम आहे. म्हणून सांगते की स्वतःचं संरक्षण स्वतः करा. ही कलियुग आहे बहिणींनो.